नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सकाळचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आता आलो आहे आमच्या गावच्या प्राथमिक शाळेमध्ये आणि आता थोड्या वेळातच झेंडा वंदन होणार आहे. तर चला, आणि त्याआधी सर्वांना माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आता कार्यक्रम थोड्या वेळात सुरू होईल. सर्व विद्यार्थी, शिक्षक, गावकरी आलेत आणि आता थोड्या वेळात झेंडा वंदन होणार आहे. तर चला.
परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. हाथ नीचे. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, आ भीमथडीच्या तटनाया तटनाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आ अस्मनाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभूराया. दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळती जीवघेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, भिजल्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीतेही तट राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो.
आता यावंच ठेव. तर आता इथे झेंडावंदन पूर्ण झालं आहे आणि स्वातंत्र्य दिनाचं गोड म्हणून गुलाबजामुन आणि चॉकलेटचा आनंद घेतो आहे आणि सर्व गावकरी बसले सर्व इथे. तर चला आता मी हे पटापट खातो आणि त्यानंतर जाणार आहे ग्रामपंचायतमध्ये. तिकडेसुद्धा झेंडावंदन आहे पंचायतमध्ये, ते सुद्धा तुम्हाला मी आज या ब्लॉगमध्ये दाखवेन.
माता की जय. भारत माता की जय. स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा माता की जय. भारत माता की.
चल पिया, चला. <laughs>
वंदे मातरम, वंदे मातरम. जब तक सूरज चांद रहेगा, इंडिया हमारा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, इंडिया हमारा नाम रहेगा. इंडिया हमारा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, इंडिया हमारा नाम रहेगा.
मला सत्काराचे आठ फोटो पाहिजेत, फक्त सत्कार.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
आपल्या गावामध्ये असलेली अर्पिता सीताराम देवळेकर ही मुलगी, ही सुकन्या जिल्हास्तरीय असलेल्या वेट लिफ्टिंग स्पर्धेमध्ये पन्नास किलो वजन गटामध्ये तिचा प्रथम क्रमांक आला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण देवगड तालुक्यासाठी आणि आपल्या विशेषतः mahalunge गावासाठी असं दैदिप्यमान यश बहुधा या मुलीला प्रथ-, प्रथमच मिळालेलं आहे. आणि अशा या कन्येचा गौरव आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी करावं असं नियोजन आम्ही या ठिकाणी केलं आहे. आणि तिचा सत्कार करण्यासाठी आपल्या गावातील ज्येष्ठ पंचाळ गुरुजी यांना मी विनंती करणार आहे की आपण अर्पिताचा भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्या गावामध्ये जे काम झालं आहे ते खरंच ज्या मंडळींनी हे काम केलं आहे त्यांचं कौतुक या ठिकाणी व्हायला हवं.
आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आज आज येथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे ग्रामपंचायती वतीने स्वागत करतो आणि आभार मानतो. असे सर्वजण ग्रामसभा असेल, सर्व कार्यक्रम असतील, असेच सर्वांनी उपस्थित दाखवून आम्हाला सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानून आजचा कार्यक्रम संपल्याचा जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे जिल्ह्यातील प्रथम पारितोषिक प्राप्त विजेती अर्पिता देवळेकर आणि तिने वेटलिफ्टिंगमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक काढला आहे. तर अर्पिता, काय सांगशील तू आपल्या सर्व प्रेक्षकांना? प- जिल्ह्यातनं पहिली आलीस, बरोबर? ओके. आणि यापुढे पण तू त्या अ, क प्रकारामध्ये तू पुढे प्रयत्न करत राहणार आहेस अगदी. तर तुला खूप खूप Malvani AMIT या यूट्यूब चॅनल खूप खूप शुभेच्छा आणि असंच तू आपल्या जिल्ह्याचं, गावाचं नाव मोठं कर. धन्यवाद, thank you. तर मित्रांनो, फायनली आमच्या गावी स्वतंत्र दिवस झाला आहे साजरा. तर आम्ही आत्ता आलो आहे आमच्या अ, शाळेजवळ. शाळेमध्ये आतमध्ये निबंध स्पर्धा सुरू आहे. तर अ, सर्वात आधी आम्ही आलो शाळेजवळ. शाळेजवळ सकाळीच साडेसातला झाला ज ध्वजवंदन आणि त्यानंतर आम्ही पंचायती साजरा केला. तर आतमध्ये चालू निबंध स्पर्धा, सर्व मुलं आतमध्ये निबंध लिहायला बसली आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग, आपला स्वतंत्र दिन विशेष व्हिडिओ? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.